नमस्कार मित्रांनो, राड्यानंतर कार्यकर्त्यांचा मृत्यू, अजितदादा विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करा मनसेची मागणी. काय आहे बातमी हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सुनील तटकरे यांच्या प्रचारात मनसेचे सर्वोच्च झोलक होते. राष्ट्रवादीचे नेते नितीन देसाईकडे गेले होते. वैभव खेडकरांच्या या गोष्टीला विरोध होता. त्यांनी सगळ्यांनी मिळून गळ घातला. राष्ट्रवादीचा प्रचार करा ते तुम्हाला चांगलं, तेव्हा राज ठाकरे सुपारीबाज नव्हते का, असा सवाल प्रकाश महाजन यांनी विचारला. महाराष्ट्रात सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मिटकर विरोधात मनसे कार्यकर्ते असा सामना सुरू झाला आहे. काल मनसे कार्यकर्त्यांनी अकोला येथे अमोल मिटकरांची गाडी फोडली. या राड्यावेळी उपस्थितीत असलेले एका मनसे कार्यकर्त्यांचा नंतर हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. आता यावरून राजकारण सुरू झालं आहे. अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांच्याबद्दल सुपारीबाज हा शब्द वापरला. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी संताप झाला. कार्यकर्ते जाब विचारायला गेल्यानंतर त्यांनी परिणाम गाडी फोडण्यात झाली. मिटकर यांनी आक्रस्तळपणे पोलीस स्टेशनमध्ये धरणे देऊन गुन्हे दाखल करा अशी मागणी केली. त्यांचा तणाव घेऊन आमच्या तरुण कार्यकर्त्यांचा मृत्यू झाला असा मनसे नेते प्रकाश महाजन यांनी म्हटलं आहे. ज्या मनसे कार्यकर्त्यांच्या हृदयविकाराचा मृत्यू झाला त्याबद्दल महाराष्ट्र सरकारने ताबडतोब आमदार अमोल मिटकरी, उमेश पाटील आणि Ajit Pawar यांच्यावर 307 अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी प्रकाश महाजन यांनी केली आहे. अमोल मिटकर एका संवैधानिक पदावर आहेत. राज साहेबांनी कोणाची सुपारी घेतली? जरंडेश्वर कारखान्याची जर सरकारने चौकशी केली, खुद पंतप्रधानाने इंदूरच्या सभेत सांगितलं होतं 70,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला. पवार कुटुंब एकत्र असताना कन्नडचा कारखाना कसा घेण्यात आला असा सवाल प्रकाश महाजन यांनी विचारला. यानंतर बघणार आहोत आपण अमोल मिटकरांच्या सडक्या मेंदूतून निघालेली कल्पना. त्याच्याकडे पाटबंधारे खाते असताना त्यात भ्रष्टाचार झाला याचे विधानसभेत चर्चा झाली. असं असताना तुम्ही राज ठाकरेंवर कसा आरोप करू शकता असा सवाल प्रकाश महाजन यांनी विचारला. महायुतीमध्ये आता अजित पवाराला काही स्थान उरलं नाही. त्यात बाहेर पडण्याचं कारण म्हणजे महायुतीच्या नेत्यांनी आणि राज ठाकरेंनी व्यक्तिगत संबंध आहेत. कुठेतरी राज ठाकरेवर आरोप केला तर महायुतीत काहीतरी गडबड होईल अशी अमोल मिटकरांच्या सडक्या मेंदूतून निघालेली ही कल्पना असू शकते असं प्रकाश महाजन म्हणाले. तेव्हा राज ठाकरे सुपारीबाज नव्हते का, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. सुनील तटकरेंच्या प्रचारात मनसे सर्वोच्च झोकले होते. राष्ट्रवादीचे नेते नितीन देसाईकडे गेले होते. वैभव खेडकर या गोष्टीला विरोध होता. त्यांनी सगळ्यांनी मिळून गळ घातली. राष्ट्रवादीचा प्रचार करा ते तुम्हाला चांगलं, तेव्हा राज ठाकरे सुपारीबाज नव्हते का, तेव्हा गरज होती तुम्हाला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना रायगडमध्ये सुनील तटकरे यांच्या बाजूने उभी नसती तर काय चित्र असतं, असा सवाल प्रकाश महाजन यांनी विचारला. हे सगळं पडद्यामागे सडक्या मेंदूचा अमोल मिटकरी आहेत, त्यातून हे सगळं घडलं आहे. त्यामुळे आम्हाला एका तरुण कार्यकर्त्याला मुकावं लागलं. म्हणून अमोल मिटकरी, उमेश पाटील, अजितदादा यांच्यावर 307चा गुन्हा दाखल करा, यावेळी अशी मागणी प्रकाश महाजन यांनी केली. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.